Kolhapur जिल्ह्यात मागच्या दोन महिन्यांपासून साखर कारखाने सुरू झाले आहेत. यंदा ऊसाचे क्षेत्र कमी असल्याने साखर कारखाने आपल्या कारखान्याला ऊस आणण्यासाठी चढाओढ करत असल्याचे दिसून येत आहे. परंतु जिल्ह्यात राजकारणावरून गाजलेल्या राजाराम सहकारी साखर कारखान्यामध्ये मात्र वेगळेच चित्र दिसत आहे. कारखान्यातील सभासदांचा ऊस तोडण्याचा विलंब होत असल्याची तक्रार समोर आली आहे. छत्रपती राजाराम साखर कारखान्यातील सभासदांच्या ऊसतोडीस विलंब होत असल्याची तक्रार देण्यात आली आहे. दरम्यान राजकीय उद्देशाने ऊसतोड करण्यास टाळाटाळ होत असल्याच्या कारणी शेतकऱ्यांनी वडणगे निगवे तालुका करवीर येथील गट कार्यालयातील कर्मचाऱ्यांना जाब विचारला. राजकीय विरोधक म्हणून तोड नसल्याचा आरोप करत आंदोलनाचा इशारा वडणगे सेवा संस्थेचे माजी सभापती बी आर पाटील, भीमराव माने यांनी दिला. वडणगे येथील काही शेतकऱ्यांनी याबाबत गट कार्यालयाशी संपर्क साधला. नोंदीनुसार ऊसतोडीची तारीख ओलांडली तरी ऊसाला तोड मिळत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त केला. कारखान्याच्या निवडणुकीत काही सभासदांनी सत्तारूढ गटाच्या विरोधात बाजू घेतल्याने राजकीय विरोधातून येथील काही शेतकऱ्यांच्या ऊसाला तोड देण्यास प्रशासनाकडून टाळाटाळ होत असल्याचा आरोप करण्यात आला. कारखान्याला आमचा ऊस नको असेल तर त्यांनी आम्हाला लेखी द्यावे, आम्ही आमच्या ऊसाची चांगल्या प्रकारे विल्हेवाट लावू, मात्र राजकारण करून शेतकऱ्यांचे नुकसान करू नका, अन्यथा याविरोधात आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी दिला. दरम्यान कारखान्याकडून राजकीय विरोधक म्हणून कोणत्याही शेतकऱ्यावर अन्याय केला जात नसल्याचा खुलासा करण्यात आला आहे. हुपरी, पट्टण कोडोली भागातूनही तक्रार. राजाराम सहकारी साखर कारखान्याचे कार्यक्षेत्र जिल्हाभर असल्याने कारखान्याची यंत्रणा तेवढी जोरदार आहे. परंतु निवडणूक काळात सत्ताधाऱ्यांना मदत न केल्याच्या कारणावरून विरोधकांचा ऊस लवकर तोडायचा नाही. विनाकारण शेतकऱ्याला वेठीस धरण्याचे काम फील्डमन आणि कर्मचाऱ्यांकडून होत असल्याचा अनेक तक्रारी येत आहेत.